मित्रांनो, आदिवासी महिलांसाठी एक योजना आलेली आहे, तर त्या संदर्भात आपण बोलूया. बघा मित्रांनो, आदिवासी महिलांसाठी ब्युटी पार्लर योजना आलेली आहे. तर यावरती आपण एक पूर्ण व्हिडिओ बनवला आहे, पण तरीसुद्धा त्याच्याबद्दल थोडक्यात मी तुम्हाला दोन शब्द सांगणार आहे मित्रांनो. तर बघा, जे आपल्या आदिवासी महिला आहेत, अशा आदिवासी महिलांकरता बऱ्याचशा महिलांचं स्वप्न असते की एक स्वतःचा व्यवसाय असावा, स्वतःचा बिझनेस असावा. परंतु हा हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी शासनाने आदिवासी महिलांसाठी एक योजना आणलेली आहे. त्या योजनेचं नाव आहे ब्युटी पार्लर योजना. ठीक आहे, तर ही ब्युटी पार्लर योजना कशा प्रकारे करायची पूर्ण, याच्यावरती आपण एक डिटेल व्हिडिओ बनवलेला आहे. खाली लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करून पूर्ण व्हिडिओ तुम्ही बघून घ्या. ओके, आता तरीसुद्धा मी या शॉर्टमध्ये तुम्हाला थोडक्यात माहिती सांगणार आहे की आदिवासी महिलांसाठी काय योजना आहे. तरी सर्वांनी हा शॉर्ट पूर्ण बघावा आणि कंपल्सरी याला लाईक करावे, जेणेकरून अशाच प्रकारच्या विविध शासनाच्या योजना तुमच्यापर्यंत येतील. ओके, तर बघा, या ठिकाणी पन्नास हजारपर्यंत अनुदान शासन तुम्हाला देणार आहे. परंतु तुम्हाला मित्रांनो या ठिकाणी त्रेचाळीस हजार रुपये शासन देणार आहे आणि राहिलेले सात हजार रुपये तुम्हाला स्वतः या ठिकाणी इन्व्हेस्ट करायचे आहे. तर सात हजार रुपये तुम्हाला स्वतःच्या खिशातून या ठिकाणी टाकावे लागणार आहे या योजनेमध्ये आणि राहिलेले जे त्रेचाळीस हजार रुपये आहे शासन या ठिकाणी तुमच्या बँक अकाउंटमध्ये टाकेल. आणि अशा प्रकारे तुम्ही स्वतःचा जे बिझनेस आहे ब्युटी पार्लर अनुदान योजना म्हणजे ब्युटी पार्लर टाकू शकता. ओके, तर सर्वांनी निश्चितच या योजनेचा लाभ घ्या, मी सर्वांना हेच सांगेल. आणि खालील लिंकवर क्लिक करून पूर्ण व्हिडिओ बघून घ्या, जेणेकरून तुम्हाला पूर्ण माहिती मिळेल. त्याचबरोबर हा व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त अनुसूचित जमातीच्या मित्रांना व माता भगिनींना जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांना या योजनेची माहिती मिळेल. ओके, चला तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया तुम्हाला आणखी अशाच प्रकारची महत्त्वाची माहिती सांगण्यासाठी. तोपर्यंत सर्वांनी आपल्या चॅनलच्या कॉन्टॅक्टमध्ये राहा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि चॅनल ओपन करून आपले इतर टाकलेले जे व्हिडिओ आहेत ते इतर टाकलेले व्हिडिओवर बघा आणि इतर टाकलेले शॉर्ट्स आहे ते सर्व तुम्ही बघा. आणि काही अडचण असली तर तुम्ही मला नक्कीच कमेंट करा, किंवा जो व्हिडिओ समजला नाही आपला, आता हा शॉर्ट आहे परंतु आपले व्हिडिओसुद्धा असतात, ते व्हिडिओ जर समजला नाही तर त्याच्या डिस्क्रिप्शन बॉक्समधली माहिती वाचत चला, कारण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्याची माहिती व्यवस्थित टाकत असतो आर्टिकल म्हणून लेखी स्वरूपात. ओके, तर तुम्ही त्याचा नक्कीच फायदा घ्या. ओके, आणि इतर मित्रांना व्हिडिओ शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.